नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब कालवडी बाजारात. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या, कालवडींच्या आणि प्रत्येक बाजारातील मार्केट रेंज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, गायींच्या, म्हशींच्या, कालवडींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. गायींचा व्हिडिओ पण आपण अपलोड केलेला आहे, तो पण बघा. आणि आपण आता मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या चालू मार्केट रेंज पाहायला मिळेल आणि बाजार पाहायला मिळतील. तर आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हो, नमस्कार. किती कालवडी आणली आज?
चार पाच आहे.
5. बरोबर. किती महिन्याची आहे?
हे पाच, 4-5 महिन्याचा आहे.
4-5 महिन्याची.
हे 5-6 महिन्याचा आहे, 5-6 महिन्याचा.
ही 5-6 महिन्याची, ही 5-6, ही 7-8 महिन्याची, ही 8-9 महिने.
हे 7-8 महिन्याचा आहे.
ही दात लावलाय का या दोन्हीने?
नाही नाही, हे एकला त्यांनी लावला, हे आदत आहे.
ही आदत आहे, त्या पलीकडच्या दात लावला.
त्यांनी दात लावला.
ही आदत किती किंमत सांगता येईल?
त्याचं 35 सांगू.
35,000. दाताला आदत आहे.
हां,
आणि ती पलीकडल्यानं दात लावलाय,
त्यांनी दात लावला, त्याचं 32 सांगू.
त्याचं 32,000. बरं बरं. दोन्ही पण म्हणजे शिंग जाळ्याची ती बोंडी, दोन्ही पण बोंडी येते मित्रांनो, बघू शकताय पॅचला वगैरे कशी आहे ते.
हां, बोंडी दोन्ही नाही, बोंडीत आहे दोन्ही.
बरं, ही 5-6 5-6 महिन्याची ती नाही ती, यांचं काय सांगताय?
हां, बच्चे आहे ते. त्यांचं 16-17, 16-17 हजार.
16-17, 16-17 हजार. बरं बरं. गाव कुठलं म्हणला?
अकलूज.
अकलूज. कुठलं कुठलं बाजार करताय?
बारामती, मोडनिंब, सांगोला.
जर कोणाला कालवडी पाहिजे असतील तर कुठं कुठं मिळतील?
अकलूज, परत बारामती, सांगोला.
अकलूज, बारामती, सांगोला. घरी पण असते त्या
हां, घरी गोट्या जाते सांगोला, अकलूज बाजार गोट्यात असते.
अकलूजला. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 8149
81 49 81 96 87.
81 96 87.
बघू शकता मित्रांनो, दोन मोठ्या मोपाच्या कालवडी आहेत आणि 3 लहान कालवडी आहेत, 16-17 16-17 हजाराच्या रेंजच्या. नमस्कार. किती किती महिन्याच्या आहेत त्या? 6-6 महिन्याच्या. 6-6 महिन्याच्या कालवडी आहेत मित्रांनो, बघू शकताय.
दात लावलं नाहीत ना अजून? आदत आहे त्या. गाव कुठलं? अकलूज. किती सांगताय जोडीचं? जोडीचं 50 25,000 या मापान द्यायचे त्या मित्रांनो. कालवडी बघू शकताय, एकदम चमक आहे कालवडीच्या अंगावर, बघू शकताय. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. 50,000 जोडी सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
99 22 04 16 43.
99 22 04 16 43. ठीक आहे. गाव अकलूज. किती आणले ते आज?
6 ते.
6. ही किती किती महिने येते? 3.
ही 4 महिन्यात आहे, ही 4 महिन्याचं आहे.
ही 4 महिन्याचा आहे. मोठं झाले.
4-5 महिन्याचं आहे.
4-5 महिन्याचं आहे. बरोबर. ह्याची किती सांगताय?
कुठल्याच आहे?
ह्याची 25.
ही 25. हा, 6 महिन्याचं आहे.
किती महिन्याचा आहे? 6 महिन्याचं. 25,000 सांगताय का? आणि ह्या तिन्हीचं काय सांग,
ही तिन्ही जवळ आहे.
काय रेंज नाही द्यायची ते?
ही 22,000ला
ही 22.
आणि जोडीचं 30,000.
त्या पलीकडल्या जोडीचं 30,000. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून.
99 22 04 16 43.
99 22 04 16 43. ठीक आहे. तर किती महिन्याची कालवड आहे पाया?
7 महिने.
7 महिन्याची. गाव कुठलं? वैराग. लांब ना आला की? हां हां. एकच आणली काय एवढी?
दोन आणले एक एक.
दोन आणले होते, एक विकले. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी. बरोबर. किती सांगताय? किती किंमत सांगताय?
10,000 रुपये.
10,000 रुपये. तेव्हा तिकडे व्यापारी 25-25, 30-30 हजार सांगतील. <laughs> बघू शकताय मित्रांनो, 10,000 किंमत सांगितली फक्त. डोली सुद्धा नाही कालवड शेतकऱ्याची असल्यामुळं हाय अशी घेऊन आली ती शेतकरी ती. मोबाईल नंबर सांगा की.
95 18 18 71 93 34.
95 18 71 93 34. 10,000 रुपये फक्त किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
बारडी.
मार्डी. बारडी. कुठं आलं?
5 किलोमीटर आहे मोडले
इथनं मोडलीमधनं 5 किलोमीटर. किती कालवडी आणली ते आज?
7 आहे ते. 7 आहे.
7.
आणि गाबणी एक आहे.
गाबणी कुठले? ही गाब आहे काय? किती महिन्याची गाब आहे?
15 दिवस राहिले ते.
15 दिवस फक्त. दाताला कशी आहे? दाताला दुशे आहे. 15 दिवस राहिलेत मित्रांनो, दाताला दुशे बघू शकताय. किती सांगताय हिचं? हिचं 70,000. ही किती महिन्याची आहे?
ही 10-10 महिन्याची आहे.
ही सगळ्या 10-10 महिन्याच्या आहेत त्या.
हा, आदत आहे त्या.
सगळ्या आदत 10-10 महिन्याच्या. बरोबर. काय रेंज द्यायचे ते?
त्या तिने 60,000 रुपये सांग.
तिन्ही 60,000, 20-20 हजार फक्त. बघू शकताय मित्रांनो, तिन्ही 60,000 सांगितले. मोठ्या मापाच्या, म्हणजे एक 6 महिन्यानं हिटवर येण्यासारख्या कालवडी त्या. 20-20 हजार आणि त्यातनं पण कमी जास्त होईल, कमी जास्त होईल त्यातनं पण.
होईल की 1,000.
60,000 रुपये त्यांनी सांगितले. बघू शकताय फेस क्वालिटी वगैरे.
चमक कालवडीच्या अंगावरची बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
7620 83 61 34.
7620 83 61 34. हे तुमच्याकडलीच आहे. किती महिन्याची आहे?
ही 6 महिन्याची आहे.
6 महिन्याची. हिचं किती सांगताय? 10,000. हे पुढचे, हे पुढच्या तिन्ही, हे तिन्हीच काय सांगताय?
त्या जोडीचं 45,000 सांगतो.
त्या जोडीचं 45, ह्याचं 30,000 रुपये. ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर पण यांनी दिलेला आहे. जर कोणाला कालवडी पाहिजे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. किती किती महिन्याच्या त्या बाया? 4-4 महिन्याच्या. गाव कुठलं? मोडलीमच. बरोबर. किती सांगतो जोडीचं? जोडीच 15,000. बघू शकताय मित्रांनो, 4-4 महिन्याच्या त्या जोडीच 15 म्हणलं तर 7,500 7,500 आणि त्यातनं पण कमी होईल. कालवडी बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर 99 70 26 74 75. ही बी तुझ्याकडलीच आहे. किती महिन्याची आहे? 6 महिन्याची. किती सांगताय त्याचं? 15,000. ती पुढची हार घातलेली ती किती महिन्याची आहे? 5 महिन्याची. किती सांगताय त्याचं? 17,000. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय 17,000 किंमत सांगितली. चमक वगैरे त्यांनी मोबाईल नंबर पण दिलाय भैयानं. जर कोणाला कालवडी पाहिजे असतील तर ते मोडलिमच्या इथं आसपास राहतात, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. हार बीर घालून ओके मध्ये. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? मोडलिंब. किती किती महिन्याच्या आहे ते? तिन्ही पण 6-6 महिन्याच्या. काय रेंज द्यायच्या त्या?
ही रेंज आहे 30,000 रुपये सांगतो.
तिन्हीचं काय एखादं? तिन्हीच 30 म्हणजे 10-10 हजार रुपये द्यायचे त्या. बघू शकताय मित्रांनो, 10-10 हजारांनी द्यायचे त्या. तीन कालवडे त्या 5-6 5-6 महिन्याच्या असलेल्या. तिन्हीच 30,000. मोबाईल नंबर सांगा की.
98
98 90 98 06 23.
परत 98 06.
10-10 हजार रुपये फक्त किंमत सांगितली मित्रांनो. तीन कालवडे त्या बघू शकताय तुम्ही. तिन्हीच 10-10 हजार, 30,000 रुपयाला तीन कालवडी, त्यातनं पण कमी जास्त होईल. बाया किती महिन्याच्या आहे? किती महिन्याच्या आहे? किती वर्षाची आहे? 2 वर्षाची. किती किंमत सांगतो हिची? किती किंमत सांगता हिची?
ए पियुषा फोन आला, उचलवा.
16,000.
हॅलो.
दात लावलाय का तिने? बरं ठीक आहे, 16,000 किंमत सांगितली मित्रांनो. 2 वर्षाची कालवड आहे.
नमस्कार. कुठल्या गावात आहे? तिराळा. कुठं आलं तिराळा? कुठं आलं गाव? परांडा रोड. बरोबर. कुठल्या जातीचा आहे? ABS. किती महिन्याचा आहे?
18 महिने जास्त असेल.
18 महिन्याच्या आसपास. बरोबर. दात लावला नाही ना अजून?
लावला.
दात लावलाय. दुसरा आहे का? बरोबर. किती किंमत सांगता याची?
25 सांगतो.
25,000.
हा, शेवट द्यायची.
25ला फायनलच द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 9370343592. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कालवडींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत आणि पुढील व्हिडिओमध्ये पण आपण अजून किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.